हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, काल मी दिवसभर सुट्टी घेतलेली होती, शॉर्टसुद्धा आलेला नाही आणि लाँगसुद्धा व्हिडिओ आलेला नाही आहे. तर आज तुम्हाला दोन शॉर्ट आणि दोन लाँग व्हिडिओ बघायला मिळेल. रात्रीपर्यंत कधीही व्हिडिओ येईल, पण आज तुम्हाला टोटल चार व्हिडिओ येईल. तर आता हा व्हिडिओ पहिले बघून घ्या. तर या रील्ससाठी ना खूप छान मला प्रतिसाद मिळाला होता, जे मी टाकलेलं होतं की म्हणजे कितीही झालं तरी पण आपल्याला म्हणजे थंडीचे कामं आहे ना ते करावेच लागते. तर खरंच खूप छान प्रतिसाद मिळाला आणि खरंच ते जसं क्रिएट झालं होतं त्यामुळेच मी तसं बनवून बघितलं आणि ती आयडिया सगळ्यांना आवडली. जाऊन जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्कीच ती रील जाऊन बघा. आज ना स्मितू शाळेमध्ये गेला आणि खूप अशी थंडी वाटत होती, म्हणून बसल्या बसल्या उठावंसंच वाटत नव्हतं. अर्धा तास गेला आणि त्याच्यानंतर विचार केला की पुन्हा जावं, कामं करावं, पण परत मी तशीच जाऊन बसली. आणि आता थंडी तर राहणार, दोन ते तीन महिने तरी थंडी चांगलीच राहते, मग रोजचंच थोडे आपलं तसं करून जमणार आहे. म्हणून म्हटलं चला एक रीलसुद्धा बनवूया आणि आपला व्हिडिओसुद्धा. तर तसंच व्हिडिओला मी स्टार्ट केलं ना, माझं एका तासात इमॅजिन होणार नाही असे कामं झाले पटापट बिलकुल. जसं तुम्हाला आता ज्या स्पीडमध्ये मी कामं करताना दिसत आहे ना त्या स्पीडमध्ये माझे कामं झाले. तर सगळ्यात पहिले मी सुरुवात केली किचनच्या ओट्यापासून. तर इथे ना जे थोडंसं आता कोणत्यामध्ये जे स्टँड आहे ना, साखरेचे डबे वगैरे आहे, चहापत्ती, साखर, मिठाची बरणी वगैरे, तिथे थोडीशी ना मला अडचण होते आता काढायसाठी आणि ते पूसपास करण्यासाठी, कारण इकडे लगेचच फ्रीज लावलेली आहे आणि फ्रीज यासाठी तिथे ठेवली की इकडे खिडकीसमोर होती, म्हणजे या बाजूला देवघराच्या बाजूला फ्रीज होती ना, तेव्हा खिडकी होती त्याच्या मागेच आणि ते अर्धी खिडकी झाकून जायची, त्याच्यामुळे खूप अंधारल्यासारखं व्हायचं किचनमध्ये. आणि बघा किचनमध्ये कधी पण जे सूर्यप्रकाश येतो किंवा मग नॅचरल जे लाईट असते ते जर आलं, उजेडासारखं आलं ना, तर एकदम प्रशस्त वाटते, प्रसन्न वाटते आणि सोबतच आपल्याला खूप मोठा असं स्पेस आहे अशासारखं, आणि त्याचबरोबर पॉझिटिव्हिटीसुद्धा खूप राहते. जर आपल्याला नॅचरली कुठलाही सूर्यप्रकाश येत असेल किंवा कुठलाही उजेड आपल्या किचनमध्ये किंवा कुठल्याही रूममध्ये घरातल्या जर येत असेल ना, खरंच एक पॉझिटिव्ह एनर्जी ॲटोमॅटिक येते त्या सूर्यप्रकाशाबरोबर, असं मी तरी जाणवलं. पण कसेबसे आता पाच सहा महिने ते काढून घेतले, कारण एकदम इकडे ठेवलं आणि परतच मग ते इकडे लावून मागायचं म्हटलं ना तर फ्रीजसाठी बोर्ड वगैरे सगळं चेंज करावं लागतो आणि त्याच त्याच गोष्टी सतत सतत आपणही घरच्यांना सांगितलं तर मग ते थोडंसं डोकेदुखी होते. त्याच्यामुळं म्हटलं आहे तसं करायचं, मग दिवाळीमध्ये परत चेंज करून घेऊया.
कारण इथे लगेचच सिलेंडरच्या बाजूला ती फ्रीज झाली, पण मी आता बरोबर स्पेस ठेवलेली आहे. स्वयंपाकाच्या वेळेस गॅस थोडीशी इकडे घेऊन घेते, असं काहीतरी मॅनेज करते. तर इथे ना आता ओटा वगैरे सगळा क्लीन करत आहे. आणि खरंच सांगते, दिवाळीपासून मला इतकं रिलीफ आहे ना कामामध्ये, कारण प पहिले कसं व्हायचं, पूर्ण भांडे मागच्या साईडला नेऊन ठेवा आणि परत मग तिथे जाऊन स्वच्छ करा. ऊनसुद्धा यायची आणि हिवाळा जरी असला ना तर वेळ झाल्यावर दहा साडेदहाची जी ऊन असते ना ती थोडीशी चटचट झोंबते अंगाला आणि मग ते स्किनला टॅनिंग व्हायचं. परत मग ते खालचे जे काही फ्लोअर असते ते पण घासून घासून छान खराट्याने झाडायचं. असे बऱ्याचशे जे कामं आहे ना ते माझे वाढायचे. पण आता इथे खरंच सिंकचं एक प्रॉब्लेम क्लिअर झाला, त्याच्यामुळं आणखीनच सोपं झालं. आणि नळाची डबल लाईन फिटिंग करण्याचं कारण हेच होतं की आमच्याकडे पाणी अजिबातच येत नव्हतं आणि पाण्याचं मग ते सोय केली, त्याच्यामुळे म्हटलं चला इथेही एक नळ लावून घ्या, म्हणजे एक कनेक्शन इथेही द्या की जेणेकरून थोडंसं मला सोयीस्कर होईल. कारण हे जेव्हा घरी नसते ना तेव्हा रिधू माझ्यासोबतच पूर्ण ओला होतो, भिजतो. आणि मग आता बघा हिवाळा म्हटलं की मुलांना व्हायरल इन्फेक्शन लवकर होते, पाण्यामध्ये जास्त खेळले किंवा मग जास्त त्यांना थंडी वगैरे आपण थंड पाण्यामध्ये जास्त खेळू दिलं की ते लवकर त्यांना सर्दी खोकला ह्या गोष्टी होते. तर आता मला ही गोष्ट सुचली, आधी सुचली असती तर काय झालं असतं असं वाटते मला कधी कधी. कारण जेव्हा रिधू छोटा होता ना तेव्हा या गोष्टी मला फेस कराव्या लागत होतं. पण असो, जे होते ते चांगल्यासाठी होते. आणि आता इथे छान माझे भांडे जे आहे ते क्लिअर झाले, क्लीन झाले. भांडे झाल्यावर ना माझी आत्ता रोजची ही सवय आहे, आधी पण होती, ज्या घरी मी आधी राहायचे किरायाने तिथे पण सिंक होता, तर तिथे अशाच पद्धतीने मी माझं रुटीन सेट केलेलं होतं, ते आता तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर भांडे झाल्यावर इथलं मी त्या स्क्रबरनी पूर्ण असं घासून घेते, जेणेकरून जे काही झुरळं आहे ओल्या वा वा वापरामुळे झुरळं वगैरे होतात ना ते आता होणार नाही. म्हणून मग ही एवढी थोडीशी काळजी जी आहे ती किचन ओट्याची घ्यावी लागते. त्यानंतर ना किचनमधलं सगळं माझं आवरून झालेलं होतं आणि मी आता आलेली आहे या रूममध्ये. या रूममध्ये जास्त काही राहत नाही, बेडरूम म्हटलं तर फारसं असं फक्त बेडशीट चेंज करावी लागते आणि जे काही थोडंसं इकडे तिकडे पडलेलं असेल, कंगवा झाला, टावेल झाला, गडबडीमध्ये राहतेच सकाळचा कधी कधी, तर तो मग उचलून उन्हामध्ये वाळू घालायचा किंवा मग काही पडलेलं असेल ते उचलून जिथल्या तिथे ठेवून द्यायचं व्यवस्थित. फक्त पाच मिनटाचं काम असते बेडरूममधलं क्लिनिंगसाठी. आणि त्याच्यानंतर समोरची रूम पण ॲज it is पाच मिनटं, म्हणजे टोटली मला दहा मिनटं किचनमध्ये, आता भांडे होते त्याच्यामुळे पूर्ण मी टोटल अर्धा तास पकडला, अर्धा तास किचनमध्ये, पाच मिनटं मधातल्या रूममध्ये, पाच मिनटं समोरच्या रूममध्ये, असे पकडून मला तीस ते पस्तीस मिनटामध्ये सगळं माझं घर जे आहे ते मी क्लीन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर एवढं झाल्यावर झाडू मारायला अजिबात वेळ लागत नाही.
पाच मिनटामध्ये पूर्ण जो घराचा झाडू आहे ना तो लावून झाला. कारण जेव्हा आपण क्लिनिंग करतो ना तेव्हा सोबत जे काही पुसायचं असते, धूळ वगैरे, त्या गोष्टी करून घेतल्या की मग झाडू मारताना अजिबात वेळ लागत नाही, असं माझं आहे. बर बऱ्याच लोकांना असते की झाडता झाडताच त्या रूममधलं करत करत नेते आणि मग ते खूप सारे लेंदी होत जाते. म्हणजे असं आता ही रूम झाडत न्यायची, मग दुसऱ्या रूममध्ये गेलं की तिथे झाडू ठेवायचा, परत तिथलं सगळं साफसूफ करायचं आणि नंतर ती पण रूम झाडत काढायची. असं करता करताना ते जी कामं आहे ना ती लेंदी होतात. म्हणून या पद्धतीने केलं तर खरंच खूप सोयीस्कर जाते आणि पटकन झाडूनसुद्धा होते. तर आता सगळं माझं घर जे आहे ते चकाचक झालं आणि रिदूला बघत बघत या गोष्टी करणं खरंच खूप अवघड होत आहे. जसं जसं तो मोठा होत आहे ना तसं तसं खूप त्रास देतो. म्हणजे अधामधात येणं किंवा रागवलं तर रडणं जोराजोरात, ह्या सगळ्या गोष्टी तो आता करायला लागलेला आहे. आणि गावाकडे गेल्यापासून तो जरा जा जास्तच जिद्दी होत आहे. म्हणजे त्याला म्हटलं बोललं तरी काही फरक पडत नाही आहे. आणि माहीत नाही मुलांचं काय आहे, जसे मोठे होतात ना तसे आणखीन आणखीन जिद्दी होतात. असं प्रत्येकाचं नाही होत, कारण स्मितू या बाबतीत खरंच शांत होता, पण रिधू खूप डेंजर आहे. सगळ्यांना तो आवडतो व्हिडिओमध्ये, पण खरंच सांगते त्याला एकटीला फेस करणं खूप कठीण आहे. रडायला लागलं ना तो आपल्याला लाजवून टाकते, असा इतका भयंकर रडते कुठे नेलं तर, आणि वेगळंच आहे त्याचं. तरी आता आपलं लेकरू म्हटल्यावर आपल्यालाच हँडल करावं लागेल. तर सो इथे तुमच्याशी बोलता बोलता माझं झाडून झालं सगळं घर. आता जास्त काही तामझाम करायची गरज राहत नाही, डायरेक्ट सरळ सरळ पुसत आणायचं, म्हणजे ते पण पाच ते दहा मिनटात खूप होऊन जाते. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला मिळत आहे डायरेक्ट दुपारी. आणि हा जो आवाज आला ना हा आहे वरच्या टिनांचा आवाज. इतक्या जोराजोरात बंदरं नाचतात ना की काय सांगू. आता रिदूसुद्धा झोपलेला आहे, असे डिस्टर्ब होतात ना की खरंच इतक्या जोरात ते बंदराने उडी मारली की मीच व्हॉइस ओव्हर देता देता घाबरली. तर इथे ना आता मी तुम्हाला मिळाली आहे डायरेक्ट दुपारी. आता स्मितू आलेला होता, पावणे तीनचा हा टायमिंग असेल, बरोबर अडीचला शाळा सुटते. पंधरा मिनटामध्ये त्याला मी घरी घेऊन येते, म्हणजे जाणं येणं पकडून मला पंधरा मिनटाच्या वर लागत नाही. आता थोडं जसं जसं गाडीचा सराव झाला ना तसं तसं वेळसुद्धा कमी लागतो. पहिलं अर्धा तास लागायचा मला, हळूहळू जायचं हळूहळू यायचं, पण आता पंधरा मिनटात ते सगळं होऊन जाते. कारण त्याला घेणे आणि डायरेक्ट घरी घेऊन येणे, तिथे काही थांबावं लागत नाही. एखाद्या वेळेस जर कुठलं काम असेल तरच मी थांबते, काही जर असेल तर विचारायचं वगैरे किंवा काही पण. आता जसं विंटर वेअर वगैरे होते तर मेजरमेंटसाठी वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी असते, तर मग दहा पंधरा मिनटं एक्स्ट्रा लागतात. तर अर्धा तास पकडून चालते मी. मला ना आता फॉर्मल ड्रेस आहे, त्याच्यामुळे फक्त त्याच्या बटना वगैरे जी बेल्ट वगैरे आहे टाईट लावलेला असतो ते फक्त त्याला काढून द्यावं लागते. मग बाकी त्याचा त्याचा तो फ्रेश होतो, तो फ्रेश व्हायला गेला, हातपाय वगैरे धुवून स्वतःचे कपडे वगैरे लावतो घरी घालायचे. तर तेवढं होतपर्यंत मी माझे कपडे जे आहे ना ते वाळलेले सगळे आतमध्ये घेऊन जात आहे. कारण आता जसं जसं थंडी होत आहे ना तसं चार वाजले की कपडेसुद्धा थंड व्हायला लागते. म्हणजे ऊन गेली की लगेच ते कपडे पण असे वाळले की नाही वाळले असे ओळखायला येत नाही असे होते. त्याच्यामुळे उन्हातले कडकडीत जे वाळलेले असते ना तसेच काढलेले मला आवडते आणि त्या कपड्यांच्या घड्यासुद्धा घालताना चांगलं वाटते. नाहीतर एकदम असं थंडगार कपडा जो लागला ना तर असं वाटतं की तो वाळला की नाही. तर त्याच्यामुळे मी याच टायमाला इथे काढून घेत आहे. आणि स्मितू आपला तिकडे त्याचं फ्रेश होत आहे आणि रिदू तर झोपलेला आहे आणि हे गेलेले आहे ड्युटीला. असं जे दुपारचं रुटीन आहे ना ते असते माझं सध्या. तर ना ताईंनो, स्मितूला आणलं आणि त्याला जेवण दिलं आणि हे बघा कपडे मी काढून आणले, एवढ्यापर्यंत तुम्हाला व्हिडिओ दाखवला आणि म्हटलं कपडे घड्या करील. आपले कामं हे जे आहे ना रेग्युलर ते कधी संपत नाही. म्हटलं व्लॉग शूट केलेला आहे तो एडिट करून घेते. एडिट करता करता आत्ता मला वाटते साडेचार वाजले. आता त्याला नेऊन द्यायची पण वेळ झालेली आहे. तर एक तास गेला एडिटिंगमध्ये, एक शॉर्ट होता एडिट करायचा आणि एक आपला लाँग व्हिडिओ. तर एडिट करता करताना कालच्या व्लॉगमध्ये लास्टला एक क्लिप होती की म्हणजे जो आता मी एडिट केला त्याच्यामुळे मला बोलावंसं वाटलं आणि म्हटलं चला लगेच बोलते, नाही तर मग ते विसरलं तर राहून जाते थोडंसं. तर व्हिडिओ याच्यासाठी सांगत आहे. तर जी लास्ट क्लिप होती ना त्याच्यामध्ये मी बोललेली होती की तुम्हाला असं मिळत होतं का, तर अजिबात मिळत नव्हतं. स्वतः कमवायचं सात सातशे आठशे रुपये महिना, आज सातशे आठशे रुपये रोजी पडत असेल, पण तेव्हा सातशे आठशे रुपये महिना जास्त पण कमी नाही. म्हणजे आजची जी रोजी आहे ना ती जास्त पण कमी नाही. तर तेव्हा त्या कंडिशनमध्ये आपलं खर्च चालवणं, आपलं पूर्ण शाळेचं कॉलेजचं चालवणं आणि मग हे इथपर्यंत येणं खूप मोठा जो प्रवास आहे ना तो होता. जुने व्हिडिओ आहेत, मी लावणार कम्युनिटीला. तर खूप बिकट कंडिशन होती. मी माझ्या घरी ह्या गोष्टी नाही बघितल्या. आम्हाला म्हणन तसं भेटत तर नव्हतं, पण ज्या गोष्टींची गरज आहे ना ती गोष्ट आम्हाला कधीच मिळाली नाही असंही नव्हतं. म्हणजे आहे त्या गोष्टी आम्हाला मिळायच्या, म्हणजे त्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट मिळायची, पण यांना ती गोष्ट मिळत नव्हती. त्याच्यासाठी मी त्यांना अशीच सहज मजा घ्यायची की ते त्याच्यावर काय रिॲक्ट करते. पण नंतर ते येऊन बोलले की असं नाही असं होतं. आणि कसं जुन्या गोष्टी आठवल्या की लगेचच ते कसं आपण जर कमी थोडंसं मनाने हलक्या मनाचं असेल तर ते आपोआप आपल्या मनातून सगळ्या गोष्टी निघून जाते. तर खूप वेगळी कंडिशन होती. तर असो, जास्त काही बोलायचं नाही या विषयावर. पण एका कमेंटवर बोलायचं आहे की मी सारखं टाकलेलं होतं की पोलीस फॅमिलीचं दुःख, जेव्हा इलेक्शनच्या ड्युट्या सुरू होत्या आणि दिवाळीचं पिरियड पण सुरू होतं, त्याच्यामुळं म्हटलं चला आपल्याला काही एवढा वेळ नाही आहे उत्तर द्यायसाठी. तर एक कमेंट आली की म्हणजे माहिती नाही मॅडम बोलले तर मे बी ते मेलच असणार, म्हणजे दादा लोकांपैकी असेल असं होऊ शकते, किंवा मग एखादी आपली ताईसुद्धा असू शकते. तर त्यांनी त्यांचा दृष्टिकोन चांगलाच मांडलेला आहे, कारण खरंच जे सर्वसामान्य लोकं आहे, जे रस्त्यावर फुटपाथवर राहते, त्या लोकांकडे बघू जगून बघून जगा, म्हण बघून म्हणजे बघून जगा तुम्ही की तुम्हाला क म्हणजे काय वाटते. जर आ जरी आपण एकटं घरात असेल पण आपल्याला खाण्यापिण्यासाठी सगळ्या बनवण्यासाठी पासून दळणापासून किंवा मग मुलांना छोट्या मोठ्या ज्या काही गोष्टी लागते त्याच्यासाठी आयते पैसे आणून आपल्याजवळ राहते. पण त्या व्यक्तीकडे पाहून तुम्ही विचार करा की कसं. पण तुम्हाला एक सांगते की आम्हीही सर्वसामान्य कुटुंबातलंच आहो आणि पोलीसमध्ये जे काही येतात ना, आत्ता थोडंसं कॉम्पिटिशन टफ झालं. आता नोकरी म्हणजे चांगल्याही घरचे लोकं पोलीसमध्ये येतात, पण इथून दहा वर्षाच्या आधी, बारा वर्षाच्या आधी, पंधरा वर्षाच्या आधी किंवा त्याच्याही आधी पोलीसमध्ये येणारा जो काही व्यक्ती असेल तो सर्वसामान्य एकदम मध्यमवर्गीयातलाही मध्यमवर्गीय, म्हणजे जसा जे म्हणताय ना तुम्ही की त्यांच्याकडे बघून जगा, त्याच कंडिशनमधून आलेले जी लोकं आहेत ना ते आमच्या फॅमिलीत आहे. तर तुम्हीही कमेंट करताना जरा विचार करून करा, कारण सर्वसामान्य लाईफ जगल्यावरच आज एवढी छान लाईफ जगत आहो. तर हेच एवढं छोटंसं बोलायचं होतं. तुमची कमेंटही बरी आहे, बरोबर आहे आणि मीही माझं मत जे मांडलेलं आहे ना तेही तुम्हाला समजलेलं असेल. दोन्हीही बाजू आपापल्या परीने बरोबर आहे. तर चला, कुणीही राग मानू नका आणि छान मस्त मोकळ्या मनाने अशाच कमेंट करत राहा. उत्तरही छान पॉझिटिव्हली मिळेल, त्याच्यात काही वाद नाही आहे. तर चला, आता जे काही आहे ना हे हे आवरते. एडिटिंग तर झाली आहे पण पोस्टिंग पोस्ट करायला लावते, कारण आता थांबायचं नाही, आता चालायचं आहे. आणि बरंच झालं, आता खूप झालं दिवाळीचं, सारखं सारखं म्हणत आहे. दिवाळीतच मी विचार केला की आता इथून छान स्टार्ट करायचं, पण दिवाळी म्हटलं की आपण गावाला जातो आणि गावाकडून आलं की मग ते मुलांचं असं चालू असते. त्याच्यामध्ये माझे आठ दिवस तर चांगलेच गेले. आणि आता चला लागलेले आहे रुटीनला, तुम्हीसुद्धा छान सपोर्ट करा. आणि हो, एक आपली जी गुड न्यूज आहे ना ती मी गावाकडून घेऊन आलेली आहे, पण त्याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवायचा राहून गेला, तर तो बनवेल. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं कोणता असेल तो आणि गेस करा नक्की, कमेंटमध्ये टाईप करून सांगा की ती गुड न्यूज कोणती असणार आहे. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करते. आता ड्रेस चेंज नव्हता केला, आता अर्ध्या तासात हे आले तर ह्याला नेऊन देईल क्लासला, नाहीतर मग मलाच नेऊन द्यावं लागेल, म्हणून कपडे वगैरे मी तसेच ठेवले. ज्याला आणायला गेली त्याच कपड्यांवर बसलेली आहे एडिटिंग करायला, नाहीतर छान घरचे कपडे लावूनच कम्फर्टेबल वाटते. तर चला कंटिन्यू करते. त्यानंतर हे आलेले होते अचानक घरी, म्हणजे ऑन ड्युटीच घरी आले, बाहेरगावी होते पण घरी आले होते. त्यामुळे स्मितूला जे ग्राउंडवर वगैरे नेऊन द्यायची ड्युटी आहे ती माझी आज नव्हती. यांनाच जायचं होतं, यांनाच यायचं होतं. आणि पलीकडे बघा रिदूच्या मागे बॅग दिसत आहे ना, ती त्यांची आहे अलर्टमध्येच की आला फोन तर लगेच जायचा. आणि ना रिदू बघू शकता इतका मस्त्या करते ना, जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं की खूप डेंजर झालेला आहे तो आता. तर बिचारा स्मितू अभ्यास करत होता आणि त्याचा अभ्यास तिकडे चाललेला आहे आणि रिदू त्याला थोडाफार त्रास देतो, पण असो, ते छोटे छोटे दोघं असले की ते सगळ्यांचं घरी असे चालतच असेल. तर इथे ना आता मी बनवत आहे तुरीच्या दाण्याचा आळण. आता या सीझनमधलं माझं पहिलं जे सुरुवात झालेली आहे ना ती या आळणापासूनच झाली. म्हणजे हे जे दाणे काढले ना याच्यामध्ये फक्त फोडणीचा भात मी बनवला होता दाणे टाकून, पण भाज्या एकही बनवल्या नाही. पण आता ही सुरुवात झाली हिवाळ्याची, तर छान वाटते. जे सीझनेबल आपले फ हे आहे ना भाज्या वगैरे, तर त्याच्यासाठी खरंच खूप छान वाटते. कारण हिवाळ्यातल्या भाज्यांची जी मजा आहे ना ती हिवाळ्यातच घेता येते. बाकी गो दिवसांमध्ये त्या भाज्या जरी मिळाल्या ना तरी पण तेवढा जो स्वाद असतो ना तो येत नाही. तर इथे आमटी बनवत आहे मी तुरीच्या दाण्याची. आम्ही याला वाटल्या दाण्याचा आळणसुद्धा म्हणतो. तर छान असं मिक्सरला ते बारीक करून घेतलं मी, मिरची, अद अद्रक, लसूण टाकून, आणि ते जे दाणे आहे ना ते छान असे तेल टाकून थोडेसे भाजून घेतले. त्यानंतर मिक्सरला काढून घेतले. असंच डायरेक्ट पाणी न टाकता डायरेक्ट ते कोरडेच फिरवून घेतले. आणि इकडे कांदा जो आहे तो चॉप केल्यासारखा बारीक बारीक कट करून फोडणीमध्ये दिला आणि त्याच्यानंतर मसाले टाकलेले आहे, हळद, तिखट, धनिया पावडर आणि मीठसुद्धा टाकलेलं आहे. या स्टेजला मी मीठ टाकत असते. त्यानंतर ना टमाटर टाकून झाकून छान होऊ दिलं. टमाटर सॉफ्ट होतपर्यंत टमाटर छान असे गलगलल्यासारखे झाले की नंतरच त्याच्यामध्ये जे बारीक केलेले दाणे आहे ना तुरीचे ते मी याच्यामध्ये ॲड केले. अशा पद्धतीने केले ना की आणखीनच टेस्ट जी आहे ती खूप छान येते. आणि याच्यामध्ये नेहमी टाकताना गरम पाणी करून टाकायचं, जेणेकरून जास्त शिजायला वेळ लागत नाही. आणि थंड पाणी टाकलं की आमटीला रंग जो आहे ना तो पांढरा येतो. ज्यांच्याकडून जर रा आमटीचा रंग पांढरट होत असेल, म्हणजे असा पांढुरका होत असेल, लालसर येत नसेल, तर्री उमटत नसेल ना, तर कधीही कोणत्याही भाजीत पाणी जर गरम करून टाकलं तर त्या भाजीला कट जो आहे ना तो खूप छान येतो. आता बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे ना त्या मी अनुभवातून शिकली आणि कुठे कुठे आपलं यूट्यूबसुद्धा त्याला सपोर्टिव्ह आहे की यूट्यूबमुळे पाहूनसुद्धा मी बऱ्याच काही गोष्टी ज्या आहे ना त्या ज्या स्वयंपाकाच्या झाल्या किंवा अजून क्लिनिंगच्या झाल्या आणि अजून बऱ्याच ज्या गोष्टी आहे ना त्या मी यूट्यूबमधून शिकलेली आहे. तर इथे आमटी जी आहे ना ती जास्त नको व्हायला म्हणून मी एवढी घट्टच ठेवली. यापेक्षा पातळ जरी केली ना तरी पण खूप छान वाटते, पण जास्त झालं की मग ते जास्त होऊन जाते, मग ते शिळं शिळं खावं लागते, म्हणून तेवढीच ठेवली. आता जेवण वगैरे झालं आणि मग रात्रीचं म्हटलं किचन ओटा जो आहे तो क्लीन करूनच ठरवलेला आहे मी आता की क्लीन करूनच झोपायचा, कारण क्लिनिंग जेव्हा आपण करतो ना तेव्हा सकाळी उठून एकदम खरंच पॉझिटिव्ह वाटते. त्यामुळे आता रात्रीच मी सगळं करून झोपते आणि त्याच गोष्टीसाठी मी इथे सिंक करून घेतलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू उद्याच्या ब्लॉग.